तर फलटण प्रकरणातील सर्व आरोपींना फाशी द्या अशी मागणी आमदार Suresh Dhas यांनी केली आहे. तसंच या प्रकरणात एसआयटी स्थापन करून तपास झाला पाहिजे असं सुद्धा धस यांनी म्हटलंय आणि प्रमुख मागणी आता धस यांनी केली आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये अर्थातच राजकीय प्रतिक्रिया मोठ्या प्रमाणात येऊ लागलेल्या आहे आणि त्यातच आमदार Suresh Dhas यांनी ही मागणी केलेली आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये एसआयटीची स्थापना व्हावी अशी त्यांनी मागणी केली आहे. मुलगी बीडची होती आणि बीडची असल्यानं सुद्धा तिला वारंवार त्यावरनं हिणवलं जात होतं असा पत्रामध्ये तिने उल्लेख केलेला होता. चार पानी पत्र तिने लिहून ठेवलेलं आहे आणि या चार पानी पत्रामध्ये तिने केलेले खुलासे हे अतिशय धक्कादायक स्वरूपाचे आहेत.
या लेकीला तीन एकरवरती तिच्या आईवडिलांनी डॉक्टर केलेला आहे आणि तिच्या आत्महत्याच्या म्हणजे सुसाईड नोटमध्ये म्हणजे हातावरती लिहिलेल्या जे कोणी पोलीस उपनिरीक्षक, त्याच्यानंतर तो बनकर, हे तर आरोपी झालेच पाहिजेत, परंतु संपदाच्या तक्रारीची दखल न घेणारे उपजिल्हा रुग्णालयातील जे कोणी अधिकारी जबाबदार असतील ते सगळेच्या सगळे याच्यामध्ये आरोपी झाले पाहिजेत, त्याची स्वतंत्र चौकशी झाली पाहिजे आणि हे जे सगळे आरोपी आहेत हे सगळेच्या सगळे फासावरती लटकले पाहिजेत असं माझं मत आहे.
आणि दरम्यान राऊतांनी सुद्धा थेट गृह खात्यावरतीच निशाणा साधलेला आहे. पाहूयात संजय राऊत काय म्हणतायत.
महाराष्ट्रामध्ये पोलीस व्यवस्था आणि कायद्याचा कसा बोजवारा उडाला आहे, भय कसं नष्ट झालं आहे कायद्याविषयी आणि कशी अनागोंदी माजलेली आहे ते स्पष्ट झालं. देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गृह खातं आल्यापासून त्यांचं लक्ष गृह खातं, कायदा सुव्यवस्था, महिला सुरक्षा याच्याकडे नसून पूर्ण राजकारण, तेही विरोधी पक्षाच्या विरोधामध्ये काय कारस्थाना करता येईल आणि त्यासाठी पोलीस यंत्रणेचा कसा वापर करता येईल यातच त्याने संपूर्ण पोलीस खातं अडकवून ठेवल्यामुळे काल आपण दोन घटना पाहिल्या.